आहे का नैसर्गिक मृत्यू झाला आहे, अटॅक आला आहे का लिव्हर खराब झालेला आहे काय, तर त्या तपासावरनं ईडीवरनं मर्डर पण दाखल होतो. लक्षात घ्या, ही कायद्याची भाषा आहे आणि ही हीच प्रोसिजर आहे. भारतात कुठे गेलं तर हीच प्रोसिजर आहे. युपीला गेले काय आणि एमपीला गेले काय, पंजाबला गेले काय, आलं लक्षात? तर आम्ही त्याचे पहिले ईडी, पहिले इन्क्वेस्ट पंचनामा करणार, कारण मृत्यू कशामुळे आला हे मी सांगू शकणार नाही, तुम्ही सांगू शकणार नाही. या केसमध्ये या केसमध्ये डॉक्टर सांगू शकणार. तर सीआरपीसी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे आम्ही कारवाई करणार. त्या कारवाईतून जर मर्डरचं निष्पन्न झालं तर त्याला तीनशे दोन कलम लागणार. आलं लक्षात? जर तुम्ही पीएम नाही केलं तर काहीच होणार नाही, कुठलीच केस होणार नाही. तुमचं हा
पीएम करा सर, पीएम करा, आमचं काय हे नाही.
करा, पण आमचं म्हणायचं काय,
नंतर ते संशय काही लोक आहेत त्यांना उलट बोलवा.
अरे तुमचं म्हणणं आहे की त्याचा खून झाला, कोणी केला नाव सांगा, आम्हाला माहिती
हो, बरोबर आहे. पण त्याच्याबरोबर जी पोरं होती ती तिथं
हा
हा,
घ्या, तुम्ही हे करा ना.
आता बरोबर आहे.
त्यांना बोलवा, दुसऱ्यांना बोलवा.
आता तुमचं म्हणणं माझ्या ऐका ऐका माझ्या म्हणण्याला तुमची पुष्टी आली.
तुमचं आम्ही मान्य केलं.
आता आम्ही जी केस करणार आहे सीआरपीसी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे, ही प्रत्येक वेळेस अशीच केस होते. आता याच्यामध्ये हाताराचा वार पाहिजे कापलेलं, किंवा चाकू मारला पाहिजे, किंवा गोळी घातलेली पाहिजे, असं ज्यावेळेस प्रथम दर्शनी डोळ्याने दिसतं त्यावेळेस मर्डर दाखल होतं. लक्षात घ्या. आता ह्या केसमध्ये काय आहे की खरचटलेलं आहे, त्याला दारूचं व्यसन पण आहे, दुसरी गोष्ट त्याच्या डोळ्याला लागलेलं आहे. मग आता तुम्ही ज्या लोकांवर संशय घेणार आहे यांना तपासासाठी घेणं आमचं काम आहे. मग त्याच्यासाठी आम्हाला ही सीआरपीसी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे केस दाखल करणार आम्ही. त्याच्यामध्ये तुमचं कोणाचा संशय असेल त्या संशयाने आम्ही चौकशी करणार आणि त्या चौकशीमध्ये जर डॉक्टरच्या पीएम मध्ये चौकशीत निष्पन्न झालं तर शंभर टक्के तीनशे दोन कलम लावणार आम्ही. आलं लक्षात? तुमच्या लक्षात आलंय का?
आमच्या आलंय लक्षात सर्व, पण आमचं म्हणायचं काय उद्देश आहे एकच.
हा, तुमचा म्हणण्याचा हेतू जे लोक संशयित आहेत, ज्यांचे काही नावं असतील तुमच्या स्टेटमेंटमध्ये द्या, आम्ही ते स्टेटमेंटमध्ये घेऊ, त्यांची चौकशी करू, त्यांचे टावर लोकेशन काढू, त्यांचा तपास करू, कशामुळे मारलं, काय मारलं, हा तपासाचा भाग आहे. आलं लक्षात? तुम्हाला शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न पोलीस डिपार्टमेंट करेल. ठीक आहे. तुम्ही आता काय करा, यांची एक खबर घ्या, बरं का? खबर घ्या, खबर घेऊन इन्क्वेस्ट करा, इन्क्वेस्ट इन कॅमेरात करा.
आलं लक्षात? इन कॅमेऱ्यात करा, त्या जखमांचे वर्णन घ्या आणि जखमा कशामुळे झाल्या काय आहे ते सगळे प्रश्नावली विचारा. आलं लक्षात? हं? तुम्हाला शंभर टक्के आम्ही तुमच्या बाजूने आहोत, त्याच्यात तुम्ही निश्चिंत राहा. हे बोलणारे, हे बघा, बोलणारे काही पण बोलतात आता,
आधी कसं आलं समक्ष ते ऐकलं का सरांचं म्हणणं काय आहे?
तर तपासाचा भाग आहे, त्यांना बोलावणारच आहे.
जरा ते पहिलं ऐका, सर काय बोलतायत.
पहिली प्रोसेस कंप्लीट करणं आवश्यक आहे.
तुम्ही पहिलं ते सगळं तुमचा संशय आहे ते सांगा, ते त्यांचा बा त्याच्या हिशोबाने ते करणार, पण इथं अडव अडवणूक नका करू.
कारण हा कारण ती ऐका, पीएम झालं ती कायद्याची प्रोसेस आहे.
पहिले पीएम.
बॉडी डिकम्पोस्ट होते, बॉडी शरीर, प्रत्येक माणसाचं शरीर काय अमृत पिऊन आलेलं नाहीये, ती कुजणारी वस्तू आहे. लक्षात? पीएम तुम्ही ज्यावेळेस एफ आय आर देताल त्यावेळेस आम्ही त्याचा पीएम करणार. पीएम झाल्यानंतर डॉक्टर त्याच्यामध्ये, आलं लक्षात, डॉक्टर त्याच्यामध्ये संपूर्ण सर्टिफिकेट आम्हाला देणार. तुम्ही तुम्हाला ते दाखवणार आम्ही, तुम्ही त्याच्यात वाचा, ज्याला इंग्लिश येतंय त्यांनी वाचा, किंवा तुमच्या गावातला डॉक्टर असेल, ओळखीचा डॉक्टर असेल त्यालाही बसू, सरकारी डॉक्टर पण सांगतील समजून. त्याच्यात काही निश्चिंत राहा तुम्ही, एवढंच माझं म्हणणं आहे. आता तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही दोघं दिसताय मला सुशिक्षित, हे एक दिसताय. हा, नाही तर नुसतं मोकार बोलून उपयोग नाही आहे. ते आत्ताच आरोपी आणा, उद्या जर त्याचा हार्ट अटॅकनी मृत्यू झाला आणि तुम्ही त्यांच्यावर संशय घेतला आणि तीनशे दोन लावला तर ते रीट दाखल करतील तुमच्या विरुद्ध कोर्टामध्ये.
ते होणार.
लक्षात घ्या, या गोष्टी होतात. आपल्याला कसं असतं, प्रोसिजरनी जाऊ, तुम्हाला आम्ही संपूर्ण मदत करणार, त्यांना जेवढी मदत लागेल तेवढी करा. मी आता रांजणगावला चाललो होतो इन्स्पेक्शनला, मी नारायणगावच्या पुढून मागे आलोय, तुम्हाला सांगतो का तर ह्या गोष्टी मी आता डेड बॉडी पण बघतो, काय अडचण नाही त्याच्यात, तुम्हाला शंभर टक्के.
बघा बघा.
चला.